पाच हजार air condition electric vehicle buses लोकार्पण झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने या सगळ्या बसेस ताफ्यामध्ये दाखल होतील आणि सध्याच्या पोल्युशनच्या युगामध्ये
कसा तू जरा हवा आतमध्ये घेशील.
ए लोकशाही खाली घे.
पर्यावरण समतोल राखण्यासाठी,
खाली घे रे बाबा, हाताने पकड.
मागे मागे मागे
पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलची आवश्यकता आहे आणि पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक व्हेकलचं लोकार्पण झालेलं आहे. खूप चांगली सेवा, गाडी सुंदर आहे, चांगली आहे, वातानुकूलित आहे, प्रवाशांना अतिशय चांगला प्रवास त्यांना करता येईल, सुरक्षित प्रवास त्यांना करता येईल आणि त्यामुळे आज एक चांगली सुरुवात एस टी
खाली करणार.
अरे यार, किती पकडतोय मी ती?
महामंडळामध्ये झाली.
वरती घे ना जरा.
आज म्हणूनच एवढ्या मोठ्या
वरती घेतला, किती वर घेऊ आता?
मला किती काय दिसतंय का मला?
प्रमाणावर आमच्या महायुती सरकारने एक
तुझ्या इकडे तिकडे.
तो माईक लागतोय.
पाच हजार एकशे पन्नास एअर कंडिशन आणि इलेक्ट्रिक व्हेकल घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्या एस टी आहेत, जे प्रवासी, खरं म्हणजे एस टी ही महाराष्ट्राची
हा बा.
तो पण तिकडे ढकलू नको रे.
लाईफलाईन, गाव तिथे रस्ता म्हणतो तसं गाव तिथे एस टी ही लाल परी
तो मागतोय.
बघू आता
गोरगरिबांसाठी काम करते, एस टी सेवा देते.
तिकडे घे, तिकडे घे, कोण आहे?
पण एस टीची देखील व्यवस्थित निगा निगा देखभाल राखली पाहिजे. एस टी स्वच्छ असली पाहिजे, धूळमुक्त असली पाहिजे, त्याचा व्यवस्थित मेंटेनन्स केला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी स्टँड जे आहे, एस टी डेपो आहे, ते देखील स्वच्छ असले पाहिजे, त्यांची रंगरंगोटी व्यवस्थित असली पाहिजे, त्यांची डागडुजी व्यवस्थित असली पाहिजे. पब्लिक टॉयलेट ज्या महिला भगिनी आमचे बांधव यूज करतात ते पब्लिक टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे. त्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा या स्वच्छतेसाठी वापरली पाहिजे. एस टी डेपो देखील सुंदर असला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी डेपोतले जे ड्रायव्हर कंडक्टर आहे यांचं विश्रांतीगृह आहे, जे रेस्टरूम आहे, ते देखील मी आता पाहून आलो. टॉयलेट बाथरूमची देखील पाहणी केली मी, त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. मी एम डीना सूचना केलेल्या आहे, एका महिन्याच्या आत हे सगळं चांगलं एक मॉडेल तयार करा आणि जे एस टी ड्रायव्हर कंडक्टर थकून भागून तिथे विश्रांती करतात त्यांना तिथे चांगल्या सोयीसुविधा असल्या पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, आंघोळीला गरम पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथे आतमध्ये जो विश्रांतीगृह आहे त्यांची स्वच्छता असली पाहिजे. या सर्व सूचना मी केलेल्या आहेत. मला अपेक्षित आहे की लवकरच याचं एक मॉडेल डेपो म्हणून करतील आणि पूर्ण राज्यामध्ये आपण हे सगळं याच्यामध्ये पुढे त्याची अंमलबजावणी करू. कारण नुकतेच मी एम I D सीला उद्योगमंत्री उदय सामंत यांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी देखील एस टी डेपोचे जे प्लॅटफॉर्म आहे, जे खड्डे असतात डेपोमध्ये, ते नसावे म्हणून सहाशे कोटी रुपये त्यांना पूर्ण त्याचं कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी त्यांना दिलेले आहे. त्यामुळे एस टीला देखील मदत करत असताना एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे, व्हिजिट केले पाहिजेत. फक्त कार्यालयात बसून काम करून आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे फील्डवर उतरून अधिकाऱ्यांनी यामध्ये आमूलाग्र बदल कसा होईल, कॉम्पिटिशन यांच्या घेतल्या पाहिजे. सुंदर स्वच्छ एस टी स्टँड अशा प्रकारचं आपण ते घोषणा केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळेल.